स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आज नवरात्रातला चौथा दिवस आहे. आम्ही अंबाबाईची पूजा अन्नपूर्णा मातेच्या रूपात बांधलेली आहे. अन्नपूर्णा देवीला अन्नाची देवी मानली जाते. तिची कृपा झाल्यास घरात कधीही अन्नधान्य कमी पडत नाही, अशीच भक्तांची श्रद्धा आहे. वाराणसीत काशी हे अन्नपूर्णा मातेचे प्रमुख स्थान मानले जाते. तिथे वास्तव्य असावे यासाठी स्वयंपाकघरात तिची मूर्ती किंवा चित्र लावणे शुभ मानले जाते. भक्तांना अन्नपूर्णा मातेची प्रचिती यावी म्हणून अंबाबाईची अलंकार कुराणी पूजा बांधण्यात आली आहे.